हाय फ्रेंड्स, तुमचं जसं जमेल तसं चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आलेले आहे बारामतीतील एक नंबर फॅक्टरी, चप्पलची फॅक्टरी आहे इथं आणि इथं चप्पलचा सेल लागलेला आहे आणि हा प्रत्येक वर्षी असतोय, वर्षाला असतो. गणपती झाले की हा सेलची सुरुवात झालेली असती. मग ही जोपर्यंत चप्पल संपत नाही तोपर्यंत ठेवतात, त्यांच्या मनावर असतं. चार आठ दिवस. हे बघा पूर्ण पार्किंग आहे आणि किती लोक आलेले आहेत. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि दहा वाजताच लोक लोक बघा पोते भरून घेऊन चाललेले आहेत. आणि आम्हाला हे चालू होते नऊ वाजता, इथनं एंट्री आहे. तर मी चाललेले आहे आतमध्ये. बघा तुम्ही कशी चप्पलची मजा आहे आणि चप्पलच्या सेलमध्ये कशा उत्कृष्ट पद्धतीने हे बघा सेल लागलेला आहे आणि खूप कमीत कमी रेटपासून चपला एकदम उत्कृष्ट पद्धतीच्या एकदम छान क्वालिटीच्या चपला आहेत. वर्षभर घातल्या तरी त्यांना काय होत नाही. आणि मी चाललेले आहे आतमध्ये. चला तुम्हाला मी चप्पल कशा पद्धतीचे आहे ते दाखवते आणि लोकांची गर्दी पण दाखवते. हे बघा लोकांची गर्दी. हे ऐंशी रुपयाची चप्पल आहे, ऐंशी रुपयापासून इथं सुरुवात आहे. ऐंशी, एकशे वीस, दीडशे असे बरेच चप्पलचे रेट आहेत. ते लास्ट रेट आहेत साडेतीनशेपर्यंत. सातशे सातशेची चप्पल जी असेल ना, बूट वगैरे शूज, तर ते देतात साडेतीनशे रुपयामध्ये. आणि हे ऐंशीचं जे आहे ना, हे ऐंशीच्या दुप्पट किती होतं, एकशे साठ. तर ही एकशे साठची दुकानात तुम्हाला भेटते. तिथं प्रत्येक चप्पल, शूज, बूट सगळं अर्ध्या किमतीमध्ये भेटणार आहे. तर चला आपण बघूया हे कसे लोकांची गर्दी आहे आणि कसे घेतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात हावरेपणा करतात म्हणजे फक्त बायका. इतका ढकलत्यात प्रमाणाच्या बाहेरच सांगूच नका. त्यांना किती घेऊन किती नाही कळतच नाही आणि कुणाला ढकलून देऊन मी कशी पुढे जाऊन बघू. आणि माझ्यासारख्या माणसाचं तर खूप अवघड आहे अशा सेलमध्ये. हे बघा एंट्री कशी झालेली आहे, हे मी तुम्हाला पूर्ण समोरचा भाग दाखवणार आहे. आणि ही फॅक्टरीची आहे, म्हणजे इथं फॅक्टरीच आहे चप्पलची. वर्षभरात जे माल राहतो ते ठेवतात. आणि हे बघा गर्दी, हे पार्किंग बघा, तिथून बाहेर निघायचं आहे आणि इकडून एंट्री आहे इथनं. आणि सिक्युरिटी ठेवलेलं आहे. त्या बाईचं मूल हरवलं होतं, हिला चपलाच्या नादात स्वतःचं मुलगा हरवलेला सुद्धा भान नव्हतं. तर बघा कशी मज्जा असते आतमध्ये. मी तुम्हाला सगळं लाईव्ह दाखवणार आहे. आणि कोणाला चपला घ्यायच्या आहेत ना, त्यांनी वर्षभर चपला घेऊ नका, इथं नक्की या तुम्ही. आणि प्रत्येक वर्षी गणपतीमध्ये हे चालू असतं सेल वर्षाला बारामती एम I D सीमध्ये हे. तर बघा हे लेडीज सेल घेतात, पोतं भरू भरू घेतात, मग पुन्हा चेक करायला साईडला येतात. आपल्या पायात कोणती बसते कोणती नाही चेक करतात, कारण इथं सांगता येत नाही, कमी जास्त नंबर पण असतात. आपल्याला जी पाच नंबरची चप्पल बसती तर ह्या इथं ये आल्यानंतर चार नंबरचीच बसती, थोडंसं इकडं तिकडं असतं. हे बघा ह्यांच्या फ्रेंड आणि ते फ्रेंडची बायको आहे.
आणि हे दोघं आलेले आहेत. असे बरेच लोक इथं ओळखीचे भेटतात. आणि हे बघा, घरात वापरायच्या डेली यूजच्या चपला आहेत. हे लोक बघा तुम्ही, जसं काय एका लग्नाला पण एवढे लोक येत नाहीत एवढे लोक ह्या चप्पलच्या सेलमध्ये येतात. आणि खूप मजा येते चप्पलच्या सेलमध्ये आणि मला तर खूप आनंद वाटतो इथे येऊन. आणि मी चला म्हटलं चप्पलच्या सेल तर आपण दरवर्षीच घेतो चप्पल वगैरे शूज, पण ह्या वर्षी सगळ्या फ्रेंडला यूट्यूब फॅ फॅमिलीला आपल्या दाखवूया कशी असते चप्पल, कोणत्या क्वालिटीची. आणि खरं टिकाऊ चप्पल असतात. थोडंफार कुठं इकडं तिकडं झालेलं असतं प्रत्येक, त्यामुळं तर त्यांनी तो माल वर्षभराचा काढलेला असतो. हे बघा, शंभरच्या, एकशे साठ, दीडशे, शंभर. आणि हे आहे डायनॅमिक्स कंपनीच्या शेजारी सेल आहे. आणि तुम्ही वर्षाला येऊ शकता. प्रत्येक वर्षी लोक पोतं भरून घेतात. जे जॉबला जातात त्यांना डेली यूजला दररोजचं एक एक बदलून घालू शकतात. जे आपण दुकानात आठशेला घेतो तिथं आठशेमध्ये इथं आपल्याला नाही म्हणलं तर चार पाच जोड तर सहज येतात. हे बघा, लेडीज कशा घालून बघतात. हे मी आहे आणि हे चप्पल येते का नाही म्हणलं बघावं. माझा तर पाय असा आहे ना सगळ्यात छोटा, माझ्या नंबरच्या तर इथं चप्पलाच भेटत नाही, शक्यतो कमी प्रमाणात असतात प्रत्येक वर्षी. त्यामुळे मला एवढी मेहनत घ्यावी लागते ना चप्पल हुडकायला. आणि माझे मिस्टर हे काम करतात चपला ओढायच्या, कारण मला बायकामध्ये शिरूच देत नाहीत, नुसत्या ढकलतात. आणि माझा जी मेन प्रॉब्लेम आहे पोटाचा, त्यामुळे मला खूप त्रास होतोय. त्यामुळे आतमध्ये जाऊन मला जमतच नाही. हे बघा, लेडीज चपला घेतात, शिरूच देत नाहीत आतमध्ये. हे आहेत एकशे चाळीसच्या चपला, सँडेल सगळंच आहे मिक्स. आपल्याला जे वाटतं ते आपण उचकायचं, त्याच्यात बघायचं. हे कधी कधी एका चप्पलचं जोड दुसरीकडे पडलेलं असतं, ती आपणच शोधायचं, आपणच घ्यायचं. दुकानातली सारखी सिस्टीम नाही आहे इथं की चप्पल दाखवणार आपण ती बघा अजून दाखवा असं नाही. नुसते ढिगारे टाकलेले असते, नुसते ढिगारे. आपण जायचं, ती शोधायचं, बघायचं. अशी मजा कुठंच भेटणार नाही तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, जी बारामतीमध्ये तुम्हाला चप्पलच्या सेलमध्ये भेटणार आहेत. आपल्याला बघल तेवढ्या व्हरायटी कमीच, इतक्या व्हरायटी, इतकं सँडेल, चप्पल, स्लीपर सांगूच नका. शूज एकदम भारी क्वालिटीचे भेटतात आणि चांगले भेटतात. पण एवढा मात्र आहे काही महाराष्ट्रातील हे प्रथमच या ठिकाणी कुठं सेल भरत नसेल असं सेल आहे हे. तर बघा, लोक पोत्याशिवाय चप्पल घेऊनच जात नाही. गरिबीतले गरीब माणूससुद्धा एक जोड तर कोणीच घेत नाही. की दोन चार पाच जेवढे म्हणाल पोते भरू भरूच नाही देत, इथं कमीच नाही. इतकं चपला खरेदी करतात ना. हो का आहे मी बघा, घाम्या घुम होत माणसं. ह्या वर्षी तरी ए सी लावलात, प्रत्येक वर्षी तर फॅनच असतात, तरी बी इतकं गरम. ते शूज बघा, शूज आहेत ही एकशे चाळीसला, एकशे साठला.
आणि कुठलेही शूज घ्या एकशे साठला. हे दुकानात गेलं तर आपण तीनशे साडेतीनशे शिवाय भेटतच नाही, पण इथं फक्त बारामतीमध्ये इतकं स्वस्त भेटते. तुम्ही नक्की भेट द्या. हे आहे डायनॅमिक्स कंपनीपाशी बारामतीमध्ये. आणि इथंच एक टेक्स्टाईल ही पण कंपनी आहे. ज्यांना कोणाला यायचं त्यांनी प्रत्येक वर्षी वाट बघत. आम्ही तर चप्पल तुटला तरी एखादंच तर तुटतंय, जास्त तुटणार पण नाही डेली यूजचं. आणि मग ह्याचीच वाट बघत बसतात असतात, बाबा कधी लागलं ना आपण बघायला. आणि माझ्या मिस्टरांना ह्या वर्षी सुट्टी नव्हती, एकच दिवस फर्स्ट शिफ्ट चालू होती, एकच दिवस शुक्रवार भेटला, तरी पण माझं मन भरलं नाही. मला पुन्हा पुन्हा वाटायचं डबल यावं. आणि दररोज वेगवेगळ्या क्वालिटीचे चप्पल, वेगवेगळे व्हरायटी भेटतात. अरे खरंच इतकी मजा येते नाही ते चपला बघायला, मस्तच एकदम. असं कुठंच भेटत नाही बघायला. आणि एवढं मात्र आहे की बाबा असल्या चिमटीमध्ये आतमध्ये शिरून चप्पल घ्यावे लागतात, मग त्याच्यात धक्के बुक्के बी खावं लागतात. आणि ती माझ्यासारख्या माणसाचं तर काम नाही. हे बघा जेंट्सच्या चप्पल आहेत एकशे चाळीस. जेंट्सच्या पण चप्पला म्हणाल तेवढ्या भारी क्वालिटीच्या असतात, पण एवढं मात्र आहे आपण बघून घ्यावं लागतं कुठं काय थोडासा प्रॉब्लेम आहे का, तुटली का, का दुसरा चेंज नंबर झाला, इथं काहीही होऊ शकते. म्हणून तर इथं स्वस्त लावले आहे. ऐंशी रुपयाच्या चप्पल आहेत सगळ्या सेम. कुठंतरी थोडासं काहीतरी खराब असतं, ते आपण बघून घ्यावं लागते. त्यामुळं हे स्वस्त रेटमध्ये लावले आहेत. बघा हे शूज, शूज पण आहेत ऐंशी रुपयामध्ये. तुम्हाला बघा बाहेर कुठं भेटतात का, कुठंच महाराष्ट्रामध्ये हे स्कूलच्या मुलांसाठी आहे शूज कुठंच भेटणार नाहीत. आणि प्रत्येकजण बारामतीकर ह्या सेलची प्रत्येक वर्षी वाट बघतात. आणि ह्या सेलशिवाय चपलाच घेत नाहीत लोक. एम आय डी सीतले झाले, M I D C एरियामध्येच आहेत हे चप्पलचं सेल, प्रत्येक वर्षी एकाच ठिकाणी भरतं. आणि त्यामुळं मला तर वाटत नाही हे बारामतीतले दुकानं चालत असतील, कारण इतक्या व्हरायटी आणि इतक्या क्वालिटीची चप्पल आणि हे टिकणारे असे भेटतच नाहीत. हे बघा किती ढिगारे लेडीजने घेऊन आलेली आहे. आणि ते पलीकडला मालक आहे सेपवाला, आणि ते काहीतरी बोलत आहे त्या लेडीजला. तर बघा हे असं आपण चेक करायचं, घ्यायचं, पायात घालायचं. नंबर कधी आहे, माझा पाच नंबर आहे तर मला चार नंबरचा चप्पल बसते. माझ्या तर नंबरची चप्पलच भेटत नाही, खूप कमी प्रमाणात असते. त्यांनी इतकं खाली वर करतात ना, जे पहिल्यांदा सकाळी सकाळी येतात ना त्यांना मस्त एकदम एक नंबर क्वालिटीचे चप्पल भेटतात. हे सँडल असे आहेत ना वॉटरप्रूफ, एक नंबर, कसे बी वापरा आणि काही वापरा, वर्षभर ह्याला काहीच होणार नाही. चार चार वर्ष ही चप्पला टिकतात इथल्या. खरं बारामतीकरांची मज्जाच मज्जा आहे. आणि तुम्हाला इतक्या उत्कृष्ट पद्धतीचे चप्पल कुठंच मला तर वाटते महाराष्ट्रामध्ये बघायला भेटणार नाहीत. तुम्ही नक्की भेट द्या. आणि बघा हे लोक किती अफाट संख्येने येतात. तर हे सकाळ आहे, दुपारी तर इतकं तोंड दाखवायला सुद्धा जागा नसते याच्यामध्ये, इतकं गरम होतंय तरी बी लोक येतातच, चप्पल घेतात. त्यांना किती घ्यावं हे कळतच नाही. आणि तेच पद्धत आमची पण स्वतःची आहे. आम्हीही तसंच करतात, किती घ्यावे आणि किती नाही. माझ्या मिस्टरांना तीच किती घेऊन किती नाही, प्रत्येक वर्षी घेतात हावरेपणा. आता ते काय दररोज त्यांना कंपनीचा शूज आहे, त्यामुळं त्यांच्या चप्पल घालण्यातच येत नाही, तरी पण त्यांचा हावरेपणा असतो घ्यायचाच. तेही घेतात, भरपूर घेतात. आणि त्यांना मेन तर मला वाटतं नेऊनच लागते, पण काय करावं, मला माझा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांना घेऊन गेल्याशिवाय मला जमतच नाही. तर बघा ही छोटे छोटे मुलं, यांनी ए सी लावल्यात. एस पी एस ही या क्वालिटी प्रत्येक चप्पलवर हे नाव येणार आहे, प्रत्येक व्हरायटीवर. हे बघा शूज कसे आहेत, हे बघा चप्पल, ही सँडल, हां वेगवेगळ्या प्रकारचे सँडल. हे लेकरं आणि इतक्या लोकांना काय माणूस की नाही, ती कशीही ढकलतात, कशीही चलतात, लेकरं बघत नाहीत, काय बघत नाहीत. त्यांचे एका डोक्यात असते आपल्याला चपला घ्यायची, चला मधी कसं घुसायचं. काही माझे मिस्टर त्यांचे फ्रेंड भेटलेले आहेत, ती त्यांना गप्पा मारत आहेत. इथं एक वर्षाच्या मुलापासून ते सगळ्यात मोठ्या साईजपर्यंत सगळ्यांचे चप्पल भेटतात.
कोणता?
आणि तुम्ही व्हिडिओ तुम्हाला जे आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर चला आता माझे मिस्टर बोलवत आहेत, आम्हाला बाहेर जाण्याची वेळ झालेली आहे. तुम्हाला खरंच व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, नक्की चप्पलच्या सेलला भेट द्या, बारामतीमध्ये या, आलात तर आम्हाला नक्की सांगा. तर चला हे बघा, स्वस्त आणि टिकाऊ चप्पल आमचे एकमेव लक्ष एवढंच आहे. आणि खरंच त्या नावाप्रमाणेच इथं क्वालिटी भेटते. हे बघा मी तुम्हाला पूर्ण इथं दाखवायली, हे काय खोटं नाही. एम I D सीमध्ये नक्की या, भेट द्या. चप्पल शूज लहान लेकरांपासून ते मोठ्यात मोठ्या भेटते, सगळ्यांच्या साईजचे चप्पल इथे भेटतात आणि एक नंबर भेटतात. शाळेच्या मुलांचे ते सगळे, आणि प्रत्येक वर्षी भेटते. तर चला फ्रेंड्स, तर आम्ही जातो, बाय.